नमस्कार अलीकडच्या काळामध्ये कॅन्सर व्हॅक्सिन फार चर्चेत आहे आणि अलीकडच्या दोन दिवसामध्ये तर कॅन्सर रिव्हर्सल थेरपी हेही चर्चेत आहे तर नक्की कॅन्सर व्हॅक्सिन म्हणजे काय ही कॅन्सर का रिव्हर्सल थेरपी म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया मुख्यत्वे करून चर्चेत आलं ते रशियन प्रेसिडेंट व्लादिमीर पुतीन यांनी त्यांच्या प्रेस मध्ये सांगितलं की अली दोन हजार पंचवीस सुरुवातीला ते पूर्ण देशामध्ये कॅन्सर व्हॅक्सिन मोफत करणार आहेत आणि इथूनच खरी त्या व्हॅक्सिन बद्दल चर्चा घडू लागली तर हे वॅक्सिन म्हणजे नक्की काय ते आपण बघूयात याच्यामध्ये फार प्रश्न माणसांच्या मनामध्ये आहेत ही व्हॅक्सिन खरंच किती उपयुक्त आहे का तर हो ही उपयुक्त होऊ शकते ही कॅन्सर आपल्या देशामध्ये करील तर नक्की सांगू शकत नाही तर रशियामध्ये आपण लस विकत घेऊ शकतो का तर नाही तर याचबद्दल आपण थोडी सविस्तर माहिती जाणून घेऊया रशियामध्ये गॅमेले इन्स्टिट्यूट आहे जिथे कोविडची आपण स्पुटनिक लस तयार होत होताना आपण बघितली ह्याच इन्स्टिट्यूटमध्ये एम आर आय बेस्ट व्हॅक्सिन ही अशी कॅन्सरमध्ये ही, ही लस तयार करण्यात आलेली आहे ही लस सध्या फक्त प्री क्लिनिकल ट्रायल्स मध्ये म्हणजे करण्यात आली आहे याच्यामध्ये अजून ह्युमन ट्रायल्स बद्दल काही माहिती सध्या आपल्याकडे उपलब्ध नाहीये त्याचबरोबर आता रोबोट्स डाटा जो लागतो आपण ह्युमन ट्रायल्स कंडक्ट केल्यानंतर तो रोबोट्स डाटाही आपल्याकडे उपलब्ध नाहीये साधारणतः आपण जर बघितलं तर कॅन्सर व्हॅक्सिन्स दोन प्रकारचे असतात एक म्हणजे प्रिव्हेंटिव्ह वॅक्सिन्स आणि एक म्हणजे ट्रीटमेंट वॅक्सिन्स जे प्रिव्हेंटिव्ह वॅक्सिन्स आहेत हे साधारणतः नॉर्मल माणसांमध्ये जातात जेणेकरून कॅन्सर होत नाही आपल्याला सांगायचं झालं तर कॅन्सरमध्ये सध्या अवेलेबल असत फक्त एचपीव्ही हो, पी व्हॅक्सिन म्हणजे ह्युमन पायपिलोमा बेस्ट व्हायरस आपल्या जी वॅक्सिन आहे ती आपण कॅन्सर कॅन्सरमध्ये वापरतो म्हणजे आपल्या देशामध्ये आपण जर बघितलं तर म्हणा किंवा गार्डसिल्क किंवा सिरम्सिट्यूटची जी लसीकरण आपण मुलींमध्ये करतो जेणेकरून आपल्याला गर्भाशय मुखाचा कॅन्सर होत नाही असं आहे लसीकरण ज्याला आपण प्रिव्हेिव्हेनशनसाठी वाचणं हे लसीकरण असतं हे प्रिव्हेंटिव्ह व्हॅक्सिन म्हणतो पण हे जे लसीकरण जे आपण रशिया सांगतय त्याच्यामध्ये ही ट्रीटमेंट व्हॅक्सिन आहे म्हणजे ज्या लोकांना कॅन्सर झालाय अशा लोकांमध्ये हे वॅक्सिन इंट्रोड्यूस केलं जाणार आहे तर आता ही व्हॅक्सिन कसे काम करते म्हणजे हाऊ डज दिस कॅन्सर व्हॅक्सिन वर्क्स एम आर एन बेस्ट व्हॅक्सिन आहे तर कॅन्सर पेशंट मधून ट्यूबर स्पेसिफिक अँटीजन काढला जातो आणि मग ह्या अँटीजेनला एनकोड करून एनकोड करून असं वॅक्सिन तयार केलं जातं आणि मग ते वॅक्सिन त्या कॅन्सर रुग्णामध्ये इंजेक्ट केलं जातं जेणेकरून अँटीबॉडी प्रोडक्शन होतं हे प्रोटीन प्रोडक्शन होतं आणि मग इम्युन सिस्टीम म्हणजे प्रतिकार जी प्रतिकारशक्ती क्रिएशन करता क्रिएशील करण्यासाठी जी इम्युन सिस्टीम असते ती ऍक्टिव्हेट केली जाते जेणेकरून कॅन्सरच्या पेशींटचा नायनाट केला जातो थोडक्यात काय तर एमआरएनए बेस्ड म्हणजे मेसेंजर आर एन एच्या मदत घेऊन हे एनकोड करून ही अशी मेकॅनिझम आहे जेणेकरून आपण त्या रुग्णांमध्ये प्रतिकार शक्ती निर्माण करून त्या कॅन्सरच्या पेशंट विरुद्ध हल्ला चढवितो ह्या रशियन मध्ये काही स्पेशल टेक्नॉलॉजी वापरण्यात येत आहे म्हणजे याच्यामध्ये त्यांनी जे सांगितलंय की ही ए आय बेस्ड म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड टेक्नॉलॉजी वापरून अशा प्रकारच्या लसी ह्या काही तासांमध्ये तयार करून आपण त्या रुग्णांमध्ये इंजेक्ट करू शकतो म्हणजे दिस विल बी बेस्ड आणि विदिन फ्यू आवर्स अशी लस तयार करून आपण रुग्णांमध्ये त्याचा वापर करू शकतो दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे पर्सनलाइज वैक्सीन आहे म्हणजे असं फिक्स प्रत्येक त्या आजारामध्ये वापरलं जात नाही त्यामुळे प्रत्येक पेशंट आणि आजाराचा स्पेसिफिक असं अँटीजेन एक्सट्रॅक्ट करून त्याला एनकोड करून त्या रुग्णांमध्ये इंजेक्ट केलं जातं म्हणजे पर्सनलाइज व्हॅक्सिन आहे फार महत्वाचं आहे अशी टेक्नॉलॉजी आजवर कोणीही यूज केली नाही असा दावा त्या गॅमिल इन्स्टिट्यूटने केलेला आहे तर अशा प्रकारच्या काही वॅक्सिन्स अजूनही इतर ठिकाणी डेव्हलप होत आहेत उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर युरोपियन कंट्रीमध्ये बीएन टी वन सिक्स्टीन असं वॅक्सिन आहे जे फुफ्फुसाच्या कर्करोगामध्ये खास करून ज्यांच्यामध्ये फुफ्फुसाचा कर्करोग शरीरात इतर पसरला आहे म्हणजे मेटास्टॅटिक लंग कॅन्सर आहे खास करून नॉन स्मॉल सेल लंग कार्सिनोमा याच्यामध्ये असं बीएनटी टी वन सिक्स्टीन वापरून आपण तसे फिक्स वॅक्सिन आहे त्याच्यामध्ये आपण जवळ ट्रायल्स कंडक्ट केले जात आहे जवळ सात कंट्रीजमध्ये म्हणजे सात देशांमध्ये चौतीस सेंटरमध्ये असे ट्रायल कंडक्ट करण्यात येत आहे आणि यशस्वी चाचण्या याच्या करून आपण लंग कॅन्सरवरती मात करू शकतो अशा ट्रायल्समध्ये सिद्ध झालाय आहे त्याचप्रमाणे अमेरिकन मध्ये म्हणजे ब्रेन ट्युमर्स वरती सुद्धा असे वॅक्सिन डेव्हलप करण्यात येत आहे पण अशा ट्रायल्स कंडक्ट करून आपल्याला याची किती उपयुक्तता आहे ट्रायल्स द्वारेच आपल्याला सिद्ध होईल आणि रोबोट डाटा आल्यावरतीच असं जनरल प्रॅक्टिस मध्ये उपयोग करण्यात येतो ही वॅक्सिन भारतात द्यायला फार वेळ लागेल आपण रशिया जाऊन विकत घेऊ शकतो का तर मला वाटत नाही ही लस सध्या विकत रशियामध्ये मिळेल फार तर फार त्यांनी जर परवानगी दिली तर ह्युमन ट्रायल्स मध्ये आपण स्वतःला एनरोल करून त्याची नोंदणी करून जर शक्य असेल तर तसे म्हणजे आपल्या देशामध्ये पार्टिसिपेट करता येईल अन्यथा वॅक्सिन्स आपल्या देशामध्ये यायला वेळ लागेल पण जर एकदा मार्केटमध्ये असं व्हॅक्सिन्स झाल्या आप तर आपल्या देशामध्ये सिरम इन्स्टिट्यूट सारख्या मोठ्या संस्था आहेत जेणेकरून अशाच काही वॅक्सिन्स आपल्या देशामध्ये सुद्धा उपलब्ध होत राहा याबाबत अशा नक्कीच राहू शकतो